या ठिकाणी मुंबईला मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसलेले असताना किनवट माहूर तालुक्यातील कट्टर मनोज जरांगे पाटील समर्थक या ठिकाणी मुंबईला पाणी आणि वडापाव वगैरे वाटप करत असताना जो माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा कट्टर समर्थक आहे तो घरी राहू शकणार नाही, तो मुंबईला येणार आहे. बघा या ठिकाणी ठेचा भाकर म्हणजे टेम्पोचे टेम्पो पाण्याचे आलेले आहेत, ठेचा भाकर आहे, चिवडा आहे, केळी वाटप चालू आहे. म्हणजे बघा की ज्यांच्या ज्यांच्या पद्धतीनं ज्यांना ज्यांना जे जे सहकार्य करणं शक्य आहे त्या हा?
मुंबईवाल्यांना फुकट, मुंबईवाल्यांना फुकट,
मुंबईवाल्यांना फुकट. या ठिकाणी बघा, चलो मुंबई चलो मुंबई, सकल मराठा समाज.
ज्या गणेश मंडळाने अन्नछत्र बंद केलेलं आहे त्यांच्यासाठी इथे येऊन जेवण करून जावे त्यांनी.
करमाळा
सदावर्तेला कच्ची केळं.
बघा बघा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील कट्टर समर्थक आपल्या भावना व्यक्त करत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी या ठिकाणी बघा प्रत्येक गाड्या आहेत आणि पाण्याची व्यवस्था, चिवड्याची व्यवस्था अशा पद्धतीनं म्हणजे या ठिकाणच्या शासनाने जरी या ठिकाणी हॉटेल बंद केले असतील, पाण्याची व्यवस्था बंद केली असेल, तरीही या ठिकाणी जे आपले समाज बांधव आहेत त्या समाज बांधवांच्या माध्यमातून इथे या ठिकाणी जेवण जेवण सर्व सर्व मोफत आहे. आंघोळीची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, समाज बांधव करत आहेत. हा लढा हा गोर गरीब गरजवंत मराठा समाजाचा आहे, त्यामुळे सर्वच लोक या ठिकाणी आपापल्या पद्धतीनं सहकार्य करत आहे. बघू शकता या ठिकाणी तुम्ही टेम्पोच्या टेम्पो आलेले आहेत, ट्रकच्या ट्रक आलेले आहेत, चटणी भाकर आहे, पावभाजी आहे, चिवडा आहे, केळी आहे, पाणी, कुठल्याच प्रकारची कमतरता नाही या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. या भाजप शासनावर या ठिकाणी कुठलाही समाज बांधव अवलंबून नाही. या सर्व गोष्टी समजून देवेंद्र फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर आरक्षणाचा निर्णय घ्यावा, नाहीतर त्यांना त्यांचे गंभीर असे दूरगामी परिणाम भोगावे लागतील.